नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अवैध रेतीने भरलेला टिप्पर रंगेहात पकडला. LCBची कारवाई, 20 लक्ष 30 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. रात्रीच्या सुमारास चुलबंद नदी घाटातून अवैधरित्या विनापरवाना रेतीची चोरटी वाहतूक करणारा रेतीने भरलेला टिप्पर रंगेहात पकडून त्यावर कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई 15 एप्रिल रोजी रात्री 2 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील साखरा शेतशिवारात भंडारा LCBच्या पथकाने केली. या घटनेतील टिप्पर चालक राजेंद्र ताराचंद झिंगरे, वय 45 वर्षे, राहणार सावरबांध, तालुका साकोली व टिप्पर मालक शेरसिंग दसाराम चव्हाण, राहणार नागपूर यांच्या विरोधात दिघोरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार लाखांदूर तालुक्यातील साखरा चुलबंद नदीपात्रातून मागील काही दिवसांपासून अवैध रेती चोरी करण्यात येत होती व ती रेती शेतशिवारात एका ठिकाणी जमा करून रात्रीच्या दरम्यान टिप्परद्वारे रोजच इतरत्र पाठविली जात होती. दरम्यान घटनेच्या दिवशी रात्रीच्या सुमारास भंडारा LCBचे कर्मचारी गस्तीवर असताना पोलिसांना याची माहिती मिळताच LCBच्या कर्मचाऱ्यांनी टाकलेल्या धाडीत MH 36 AA 3785 क्रमांकाचा अशोक लेलँड कंपनीचा पांढऱ्या रंगाचा टिप्पर मिळाला. त्यावरून गस्तीवरील पोलिसांनी सदर रेती भरलेला टिप्पर ताब्यात घेऊन टिप्पर चालक मालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या कारवाईत एकूण 20 लक्ष 30 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास दिघोरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रमोद शिंदे यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार शेंडे करीत आहेत.